पी एल कार्ड धारकांना सडलेले धान्य वाटप थांबवा व बी पी एल कार्ड धारक शहराच्या मुख्य भागात झोपडपट्टीतील गरीब व गरजू बी पी एल कार्ड धारकांपासून वंचित यांची चौकशी करून त्वरित गुन्हे दाखल करावे. तसेच केसरी कार्ड धारकांना दोन वर्षापासून स्वस्त धान्य मिळत नाही, या मागणीकरता जिल्हाधिकारी कार्यालयावर शासनाच्या उदासीनतेचा अल्पसंख्याक सेवा संघाच्या वतीने निषेध करण्यात आला आहे.
सना जहांगीर खान, अल्पसंख्याक जिल्हा महिला अध्यक्ष. हे राशन कार्ड बनवून किती दिवस झाले, सारे महिला सर्व हे करतायत राशनसाठी, धान्यासाठी. सर्व महिला एकदम विचारात पडलेले आहे की आम्ही काय खायचे काय आणि ठेवायचे काय. सर्व गरिबांचे हाल होत आहेत आणि सर्व श्रीमंतांना चा- तांदूळ, गहू सर्व भेटत आहे.